गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तमाम जनतेस अनंत चतुर्दशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते पांडुरंग काका दिड्डी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणेश विसर्जनाच्या तमाम जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सोलापूर शहरामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. शहरामध्ये 10 दिवस विविध मंडळातर्फे श्री गणेशाचं पूजन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. सोलापूर शहरातील मोदी भागातील श्री गणेशाची पूजा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते पांडुरंग काका दिड्डी तसा विधिज्ञातर्फे करण्यात आली. यावेळी येथील मंडळांनी मागील 2 वर्षापासून डॉल्बीमुक्त मिरवणूक काढण्याचा संकल्प केला होता आणि तो पूर्ण केला आहे. यंदाच्या वर्षीही मिरवणूक डॉल्बीमुक्त काढण्यात येणार आहे व डॉल्बीमुक्त मिरवणुका काढाव्यात असं आवाहन पांडुरंग काका दिड्डी यांनी केलं आहे.
गेल्या 2 वर्षापासून डॉल्बी मुक्त मिरवणूक काढत आहेत. गेल्या 2 वर्षापासून डॉल्बी मुक्त मिरवणूक काढत आहेत. त्या ह्याच्यासाठी आम्हाला पोलीस कमिशनरने शिफारसपत्र दिलेलं आहे, सन्मानही केलेला आहे. तर याच्यासाठी उद्या निघणाऱ्या सर्व मिरवणुकीत डॉल्बी मुक्त व्हायला पाहिजे असं म्हणणं आहे. जर उत्सव चालू हो 10 दिवस कसं गेलं हे कोणाला समजलं नाही. उद्या अनंत चतुर्थी आहे. सर्व कार्यकर्त्यांना, सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो.
तसंच विधिज्ञ भोसले यांनीही सोलापुरामध्ये डॉल्बीमुक्त आणि लेझरमुक्त मिरवणुका निघाव्यात, जेणेकरून सोलापूरचं नाव भारतभर होईल असंही आवाहन त्यांनी यावेळी तमाम जनतेला केलं आहे.
गणेश जयंतीच्या किंवा गणेशोत्सवाच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो. या मोदी भागामध्ये सर्व ज्येष्ठ युवक सर्व मिळून प्रेमा गुणागोविंदाने सर्व धर्म समभावाने गणपती उत्सव साजरा करतात. मी गणरायाचरणी एवढीच प्रार्थना करतो की युवक वर्ग हा व्यसनाधीनताकडे न जाता, मावा मटका मिरवणुकीकडे न जाता पारंपरिक खेळ आणि धाडसी खेळांकडे वळतात. आज मोबाईलच्या युगामध्ये जेवढे मैदानी खेळ खेळता येतील किंवा संभाषणाने किंवा सर्व धर्म समभावाने कसं राहता येईल एवढंच मी गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि गणरायाला एवढंच विनंती करतो की सोलापूरला कायम सुख समृद्धी आणि यशाची वाटचालाकडे न्यावं. लवकरच सोलापूरचं विमानतळ व्हावं, सोलापुरात IT park व्हावे. जे युवक सोलापूरच्या बाहेर चाललेत ते सोलापूरातच राहावे आणि सोलापूरला प्रगती पथावर न्यावे एवढंच मी सांगतो. आणि मोदी भागामध्ये दर नेहमीप्रमाणे हे सगळे युवक, सोमा असतील, दत्ता काका आहेत, आमचे संतोष कदम साहेब आहेत, असे अनेक युवकांना मार्गदर्शन करणारे चांगले व्यक्तिमत्व आहेत. त्यांना त्यांचे हात बळकट करावं जेणेकरून ते युवकांना चांगलं मार्गदर्शन करतील, युवकांच्या हाताला काम देतील आणि सोलापूरचे लोक कसं सोलापूरमध्ये राहतील, जातीय धर्म जातपात न मानता सर्व धर्म समभावाप्रमाणे राहिले पाहिजे एवढंच सांगतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.